नमस्कार, मी देवा राखुंडे. Indapur नगर परिषदेची निवडणूक सध्या राज्यात गाजते आणि त्याला कारण ठरलंय की राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाचा राजीनामा. आता जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकरांनी राजीनाम्याची घोषणा का केली, तर Indapur मधील माजी उपनगराध्यक्ष भरत शहा यांना राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे Ajit Pawar गटात घेऊन उमेदवारी देण्याला गारटकरांनी विरोध दर्शवला. जर तुम्ही त्यांना घेतलं तर मग आम्ही बाहेर पडू असा इशारा गारटकरांनी अजित पवारांना दिला होता. तर शेवटी पक्षाने निर्णय घेतला आणि Indapur ची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी शहा यांना घड्याळाच्या चिन्हावरती मिळाली. आताचं चित्र बघितलं तर शहा यांच्या विरोधात गारटकरांनी दंड थोपटलेत. एवढंच नव्हे तर गारटकरांनी जे या ठिकाणचे मंत्री आहेत, कृषी मंत्री Dattatrey Bharane यांचे जे विरोधक राहिलेत ते Sharad Pawar गटाचे नेते हर्षवर्धन पाटील आणि भाजपचे नेते प्रवीण माने या दोघांनाही सोबत घेत कृष्णा भीमा विकास आघाडी केली आणि या आघाडीच्या माध्यमातून आता ते भरत शहांना म्हणण्यापेक्षा कृषी मंत्री Dattatrey Bharane आणि अजित पवारांना आव्हान देत आहेत. माझ्याबरोबर भरत शहा आहेत. काय सांगाल मला, खूप या ठिकाणी अगदीच अस्तित्वाची लढाई झाली आहे.
नाही, अस्तित्वाची लढाई जरी असली तरी जे केलेलं काम आहे, इथली पक्षाची ताकद आहे, अजितदादांचं जे काय Indapur तालुक्यामध्ये वर्चस्व आहे, त्यांचे जे विजन आहे, या दत्तामामा भरणेंचं जो निधी खेचून त्यांचं कौशल्य आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं पाठबळ आमच्या मागे नक्की राहील आणि त्या ह्याच्यावर आम्हाला ही निवडणूक खूप सोपी जाईल.
हम्म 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 सोपी जाईल.
हो,
कालची रॅली फार मोठी होती, तुम्ही म्हणताय सोपी जाईल.
रॅली जरी असली काय असलं तरी शेवट जनतेबरोबरचे जे काय आमचे कौटुंबिक संबंध आहेत त्या संबंधावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
हम्म
ही जनता त्याला आम्हाला तडा जाऊ देणार नाही.
का बरं शहांच्या प्रवेशाला गारटकरांचा एवढा विरोध का होता?
तो माझा प्रश्न नाही, तर त्यांनाच विचारा की का प्रवेशाला विरोध आहे.
काही दोन हजार सतरा झालेला पराभव हे कारण असू शकतं.
तर त्यांना
तसं बघितलं तर तुमचे आणि त्यांचे कौटुंबिक संबंध फार चांगले राहिले, असं तुम्ही आजही सांगता की आमचे संबंध आहेत, पुढेही राहतील.
आहेत, आजही आहेत, आजही आहेत, पुढेही राहतील. हो,
मग एवढा विरोध का होतो टोकाचा? तुम्ही काय खाजगीत बोलला त्यांच्याबरोबर?
तो त्यांचा प्रश्न आहे, काही विषय नाही, आमचे काहीच मतभेद नाही. त्यांना जे काय वाटतं तर त्यांचा निर्णय आहे, त्यांनी घेतलेला आहे.
हम्म.
त्यांचा त्यांना काय वाटतं हे मी नाही सांगू शकत ना.
जरा
आमच्या मनात त्यांच्याविषयी कुठलीही कटुता नाही, काही नाही. आमचे त्यांचे कौटुंबिक पूर्वीही संबंध होते, भविष्यातही राहतील.
बरं, हे सगळं जे काही झालं मागच्या दोन तीन दिवसात, तुम्ही तुमची उमेदवारी दाखल केली, तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिली, गारटकरांनी त्यांचा निर्णय घेतला, हे होण्याच्या पूर्वी काही चर्चा झाल्या का की हे मिटावं, आपण सगळे एक राहू? तुमच्या वतीने काय प्रस्ताव गेले, त्यांच्याकडून काय आले, काय घडलं होतं का?
नाही हो का, मी त्यांना भेटलो होतो, त्यांना विनंती केली होती की तुम्ही मला तिकीट द्यावं, हे त्यांना पण विनंती केली होती. पक्षाने पक्षाने आता पक्षाने त्यांच्या अंतर्गत त्यांचं काय मिटवण्याचा विषय काय झाले असतील, त्यांचे काय प्रस्ताव ते मी नाही सांगू शकत.
पण काही जुळलं नाही दोघांचं जे काय असेल.
नाही जुळलं. हां,
हा बरं, मग आता असा आरोप केला जातोय की पैसेवाल्याला उमेदवारी दिली आणि शहांकडे भरपूर पैसा आहे आणि म्हणून उमेदवारी त्यांना दिली.
नाही, आता तुम्ही तुम्ही
अर्थात म्हणजे ते नाव घेत नाहीत, पण पैसेवाल्याला उमेदवारी दिली आणि उमेदवार तुम्ही आहात हे सगळ्याला सांगायचं काही गरज नाही.
तुम्ही पत्रकारिता करता, मी Indapur शहरामध्ये आज नाही पिढ्याना पिढ्या इथं राहतोय.
हम्म.
तुम्हाला माहिती आहे की माझी परिस्थिती काय होती, जशी आहे तशीच आहे.
हम्म.
माझे पैसे कष्टाचे आहेत, माझा काही विषय वाम मार्गाने कुठली संपत्ती कमवलेली नाही आणि मी काय फक्त पैसे देऊनच निवडणूक लढवतो किंवा हे नाही, मी केलेल्या विकास कामाच्या जोरावर आम्ही लोकांना मत मागतो.
हम्म. हम्म. कोणती कामं केलेली शहरात पाच वर्षात?
शहरामध्ये स्वच्छ
म्हणजे मेजर फक्त मला सांगा की ते शहराच्या दृष्टीनं फायद्याचे राहिलेत आणि तो शहराचा विकास बघून तुम्ही केलेत.
स्वच्छतेचं काम असेल, हरित Indapur असेल, रस्त्यांची वाडी भागातल्या रस्त्यांची कामं असतील, ड्रेनेजचं काम असतील, आता अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना चालू आहे, हे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आणि ह्याच्यापासून जी आता राहिलेली कामं आहेत ती या पुढं फास्ट जलद गतीने होतील.
हम्म. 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 दादांबरोबर येण्याचं काय निर्णय, मग काय कारण? अशी चर्चा होती की भरत शाह अपक्ष लढतील, तुम्ही तर यांच्यापासून दूर होता.
कारण त्या कसं असतं, असं नाही असं नाही काही कसं असतं, काही नेत्यांना जी विजन असते विकासाची आणि त्या विकासाला विजनला जी काय माणसं मॅच होतात तर त्यांना वाटलं असेल की मी त्यांचं विजन किंवा माझ्या विजनशी मॅच होऊ शकतं, त्यांनी मला निधी देण्याचं आश्वासन दिलं, तो निधी योग्य प्रकारे खर्च होईल, विकास चांगला होईल असं त्यांना विश्वास वाटला, त्या विश्वासावर त्यांनी मला उमेदवारी दिलेली आहे.
हम्म. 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 शहा कुटुंबाला राष्ट्रवादी सोबत घ्यायचं हे ऑफर त्यांच्याकडून आलते का तुमच्याकडून प्रस्ताव त्यांना गेला?
ते तसं नसते, राजकारणामध्ये काही असू शकतं आणि कोणी कोणाला प्रस्ताव द्यायचा हा विषय नाही.
<laughs> बर, हा हा
तसं भरणेंच्या आणि आमच्या सुद्धा कौटुंबिक संबंध जुनेच आहेत, आज नाहीत.
खरंय.
त्यामुळे हा काय हा काय हा काय हा हा काय व्यवहार नाहीये की मी तुम्हाला हे दिलं तर मी येतो, ते तो विषय आमचा कोणाचाच नाही नाही.
आणि अजित पवारांचे तुमचे आहेत, कारण अनेक वेळा ते तुमच्या घरी आले, Sharad Pawar पण आले. हा, कोणताही व्यवहार तुमच्यात झाला नाही. अजित पवारांनी काय शब्द दिला?
विकासासाठी सहकार्य करण्याचं पूर्ण आश्वासन दिलेलं आहे.
बर, आता तुम्ही इकडे घड्याळाच्या चिन्हावरती आहात, पण तुम्हाला पाडण्यासाठी तिघे एकत्र आलेत, कसं बघताय या समीकरणाकडे? काय परिणाम काय होईल तुमच्या मतांवर, काय परिणाम होईल?
मी आता काहीही माझ्या मतावर काहीही परिणाम होणार नाही, कारण आमच्यावरचा जो जनतेचा विश्वास आहे, स्वच्छ आणि पारदर्शी कारभाराचा जो पाच वर्षामध्ये लोकांनी अनुभवलेला आहे, त्या जोरावर मला कुठलीही अडचण येणार नाही.
हम्म. हम्म. बर, आता पुढचं तुमच्या स्वप्नातलं Indapur काय आहे आणि कोणते विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही पुढे जाणार आहात, काय करायचं शहरासाठी म्हणून लोकांनी तुम्हाला निवडून द्यावं? कारण शेवटी तो मतदार राजा आहे, त्याच्याकडे तुम्ही मत मागणार आहात, तर तुम्हाला काय करायचंय त्यांच्यासाठी की जेणेकरून त्यांनी त्यांचं मत तुमच्या पारड्यात घालावं?
हे बघा, Indapur ची बाजारपेठ आज वाढते आहे, Indapur शहर वाढत आहे, Indapur शहराची आता हद्दवाढ होण्याची वेळ आहे.
हम्म. हम्म.
Indapur शहर हद्दवाढ होताना हद्दीबाहेरचा सुद्धा विकास, त्याचं नियोजन, रस्ते, गटर, पाणी या सगळ्यांची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
एक नियोजनबद्ध शहर वसलं पाहिजे या विजननीच आम्ही आता पुढे चाललो.
हम्म. त्या पाच वर्षात कोणते मुद्दे सुटलेत असं वाटतं आपल्याकडून Indapur शहरात करायचे? म्हणजे आपण सत्तेत राहिलो खरं, लोकांसाठी केलं, पण काही गोष्टी राहिल्यात असं वाटतं?
काय काय गोष्टी राहू शकतात हो का? हे काय हे नगरपालिका हे काय न संपणारं कोड असतं.
हम्म.
बरेच विकासाचे मुद्दे आहेत, अजून बरेच रस्त्यांचे विषय आहेत, बऱ्याच ठिकाणचे अजून ड्रेनेजचे रस्त्याचे विषय आहेत, काही अपुऱ्या सुविधा Indapur शहरामध्ये आहेत, त्या पूर्ण करण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार.
हम्म. हम्म. बर, पुढच्या विरोधकांनी दावा केलाय विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार. स्पष्ट काल सांगितले त्यांनी, लढाई आमची, आम्ही जिंकली, आजचीच गर्दी बघा, आम्ही जिंकलोय आणि विजयाचा गुलाल देखील आम्हीच उधळणार. तुमचा काय दावा आहे?
माझा दावा एकच आहे, तीन तारखेला तुम्हाला कळेल शंभर टक्के गुलाल आमचा आणि आमचाच आहे, शंभर टक्के.
शंभर टक्के. खूप खूप धन्यवाद. तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे Ajit Pawar गटाचे घड्याळाच्या चिन्हावरचे उमेदवार भरत शहा. भरत शहा हे Indapur नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष राहिलेत आणि शहा परिवाराचं शहरात कामही आहे आणि त्यामुळेच कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना जवळ केलं असावं. मात्र त्यांच्या जवळीकतेमुळे काही या ठिकाणचे नेतेही नाराज झाले आणि अर्थात जे नाराज झाले तेच आता शहांच्या विरोधात मैदानात उतरलेत. कळेल तीन तारखेला कोण विजयाचा गुलाल उधळतोय आणि Indapur नगर परिषदेवरती कोणाचा झेंडा फडकतोय.